संत तुकाराम महाराज निवडक अभंग भाग सात. आज आपण दोन अभंग बघणार आहोत आणि या दोन अभंगांमध्ये तुकोबाराय आपल्याला समाधान आणि शुद्धता या दोन पारमार्थिक लक्षणांविषयी सांगत आहे. ही लक्षणं असली तर काय होतं आणि ही लक्षणं नसली तर काय होतं. अतिशय गाजलेला अभंग आहे, आपण सगळ्यांनीच लहानपणापासून ऐकलेला असतो. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. किती सुंदर लिहिलंय बघा. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती. अतिशय सुंदर प्रवाही, अतिशय सुंदर काव्य आहे, अतिशय सुंदर भाषा. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती. आता बीज शुद्ध असलं की त्यापासून जी फळं होतात ते अत्यंत उत्तम रसाळ, अत्यंत गोमटी, दिसायला सुंदर अशी असतात. आता अशी जी शुद्ध बीजापोटी जन्मलेली व्यक्ती आहे, इथं शुद्ध बीजापोटी जन्मलेल्या व्यक्तीचा अर्थ आपण पहिल्यांदा लक्षात घ्यायला पाहिजे की पारमार्थिक शुद्धता असलेला माणूस ही शुद्धतेची, हे शुद्धतेचं तुकोबा रायांनी सांगितलेला अर्थ आहे, शुद्धतेचा अर्थ आहे की ज्याच्यावर आधीपासूनच परमार्थाचा संस्कार झालेला आहे असा माणूस हा शुद्ध माणूस. इथं जातीपातीचा काही संबंध नाही. अतिशय स्पष्टपणे त्यांनी हे अनेक वेळा हे स्पष्ट केलेलं आहे, स्वच्छपणे सांगितलेलं आहे की जातीचा आणि शुद्धतेचा कसलाही संबंध नाही. इथं तुकोबाराय म्हणतात की बीज शुद्ध आहे म्हणजे ज्याच्यावर परमेश्वराची कृपा झालेली आहे असा माणूस. तर ज्याच्यावर परमेश्वराची कृपा झालेली आहे आणि तो पुढची प्रगती करण्यासाठी या पृथ्वीवरती आलेला आहे असा माणूस. या व्यक्तीच्या मुखात अमृताप्रमाणे गोड शब्द असतात.
आणि याचा देह जो आहे तो देवाच्या कारणी लागलेला असतो. हा देवाचं काम करतो, म्हणजे देवळात जाईल असं नाही. जी दैवी लक्षणं आहे, ज्या दैवी भावना आहे, दया, क्षमा, शांती यासाठी हा माणूस काम करतो, या यांचं प्रबोधन करतो, यासाठी तो लोकांमध्ये बोलत राहतो, देवाच्यासाठी आपला जीव झिजवतो, दैवी भावनांसाठी, दैवी विचारांसाठी आपला देह झिजवणारा माणूस हा शुद्ध बीजाचा माणूस. असा जो माणूस असतो तो सर्वांगाने निर्मळ असतो, याचं चित्त गंगेच्या पाण्याप्रमाणे पवित्र असतं. अशी व्यक्ती दिसली, असा माणूस दिसला कीच लोकांना बरं वाटतं. आपण म्हणतो ना की अरे त्या माणसाकडे बघितलं की किती छान वाटतं, आपले आपले त्रास आपण विसरतो. तुकोबाराय लिहितात की अशी अशा लोकांची केवळ दर्शनं, असं लोकांचं केवळ समोर येणं, दिसणं आपल्या त्रिविध तापांचं हरण करतं. आता हे त्रिविध ताप म्हणजे काय? तर परमार्थात सांगितलं गेलेलं की माणसाला साधारणपणे तीन प्रकारचे ताप होतात, आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक. शब्द मोठे असले तरी अर्थ साधे आहेत. आधिभौतिक म्हणजे प्राणी मात्रांपासून होणार. साप चावला, काय झालं, विंचवाचा डंख झाला, रोगराई आली, व्हायरसचा त्रास झाला, हे सगळे आधी भौतिक ताप प्राणी मात्रांपासून झाले. आधी दैविक ताप म्हणजे दैवाकडून होणारे, निसर्गाकडून होणारे ताप. शीतलहर आली, उष्णतेची लहर आली, दुष्काळ पडला, अतिवृष्टी झाली, भूकंप झाला, असे सगळे त्रास. यानंतरचे आध्यात्मिक त्रास, देह, इंद्रिय आणि प्राण यांचे त्रास. स्थूल आणि सूक्ष्म शरीरामध्ये होणारे आदिव्याधी रूप ताप, असं वर्णन विष्णुपंत जोगांनी इथं केलेलं आहे की इंद्रियांची सुख नाही मिळाली, ती तडफड झाली, आजारपणामध्ये त्रास झाला, देहाचे त्रास झाले, अपंगत्व आलं, अनेक गोष्टी. तर तुकोबाराय लिहितात की हे जे त्रिविध ताप आहे यांच्या पलीकडं हा शुद्ध बीजाचा माणूस आहे तो गेलेला असतो, ज्याला दैवी स्पर्श झालेला असतो, मग तो कुठल्याही जातीमध्ये असो.
ज्याला दैवा ज्याच्यावर देवाची कृपा झालेली आहे, ज्या ज्याला परमार्थाची वाट चालावीशी वाटू लागलेली आहे, ज्याच्यावर शुद्धतेचा संस्कार झालेला आहे, दैव दैवी भावना ज्याच्या हृदयात राहायला आलेल्या आहेत, येऊ लागलेल्या आहेत, असा माणूस हा शुद्ध बीजाचा माणूस. असे जे लोक असतात ते या तापांना कुठलीही मानसिक प्रतिक्रिया देत नाहीत. परत परत तुकाराम महाराज सांगत राहतात की दुःख जगात नाहीये, दुःख तुमच्या प्रतिक्रियांमध्ये आहे. त्याला कुठलाही ताप आला तरी त्याला आपला अमरत्वाचा थोडासा अंदाज आलेला असतो, शांततेचं महत्व कळलेलं असतं, कर्मसिद्धांत त्याच्या लक्षात आलेला असतो, तो थोडा समजूतदारपणे वागतो. हे ताप तुम्ही प्रतिक्रिया नाही दिली तर ते ताप तुम्हाला ताप देत नाही. आता आपण पुढच्या छोट्याशा अभंगाकडे येऊ. चित्ता समाधान तरी विष वाटे सोने, बहु खोटा अतिशय जाणा भले सांगो काय, मनाचे तळमळे चंदनेही अंग पोळे. किती सुंदर ओळे बघा. मनाचे तळमळे चंदनेही अंग पोळे, तुका म्हणे दुजा उपकार पीडा पूजा. तुमच्या चित्तामध्ये समाधान असेल ना तर विषासारखं दुःख सुद्धा सोन्यासारखं सुखदायक वाटतं. आपण कित्येक लोक बघतो की त्यांच्यावर किती संकट आली तरी अतिशय शांत असतात, आनंदात असतात. आपण म्हणत असतो अरे हा दुःखाचं विष पितोय एवढं मोठं, पण हा किती शांत आहे, हा किती आनंदी आहे, कसलाही त्रागा नाही, तक्रार नाही, शांत असतं. पुढे तुकोबाराय लिहितात की विषयाची अत्यंतिक हाव फार दुःखदायक असते, हे तुम्ही जाणून घ्या. कारण विषयामुळं काय होतं, सुखांच्या इच्छेमुळं काय होतं की मन तळमळ करायला लागतं. सुखांसाठी मन तळमळ करत राहतं आणि जर असं तळमळ करत असेल मन तर चंदनाच्या उटीने सुद्धा अंग पोळू लागतं. तुकाराम महाराज आपल्याला सांगतायत की मन अस्वस्थ असेल तर चंदन सोडा, अगदी सुखोपचार पूजा जरी तुमची कोणी केली, सगळ्या सुखाचे उपचार, दुधाने न्हाऊ घालणे, मधाने न्हाऊ घालणे, कस्तुरी लावणे, फुलं फुलांच्या माळा घालणं, असं जरी केलं कोणी, तुम्ही सुखोपचार पूजा जरी केली तरी तुम्हाला त्रासच होतो, त्या त्या पूजेचाही त्रास होतो. तर पहिल्या अभंगात आपण बघितलं की मन शुद्ध असेल तर कशाचाच काही त्रास होत नाही. आणि दुसऱ्या अभंगात आपण असं बघितलं की मन शुद्ध नसेल, विषयाच्या आहारी गेलेलं असेल, सुखांच्या मागं लागलेलं असेल, मी मी माझं आत्ममग्न असेल मन, तर तुम्हाला कितीही सुखांच्या राशीवर जरी लोळवलं तरी तुम्हाला त्रासच होतो. इच्छा ह्या वाईट आहेत असं परमार्थ सांगत राहतं ते या अर्थाने. हे दोन अभंग बघून आपल्या काही लक्षात यायला पाहिजे की हे या सगळ्या गोष्टी चिंतनात राहिल्या तर आपल्यात हळूहळू पारमार्थिक बदल होऊ लागतात. आपला वृत्तीचा जो पालट म्हणतात, वृत्ती पालट म्हणतात, तो आपल्यामध्ये दिसू लागतो. धन्यवाद.